हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर आज व्लॉगिंग वगैरे काही नाही, फक्त तुमच्याबरोबर मी रेसिपी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला बेल आयकॉन असते तीसुद्धा प्रेस करा आणि ऑल ऑप्शनवरती क्लिक करत जा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. तर हे मोदक आहेत ना, तर हे ड्रायफूट्स मोदक आहेत आणि हे मोदक मी बाप्पाच्या नैवेद्यासाठी प्रसादासाठी बनवलेले होते. याच्यामध्ये साखर नाही, गुळ नाही, तरीसुद्धा खूप गोड आहेत, हेल्दी आहेत. ते कसे ते तुम्हाला पुढे जाऊन सगळे काही रेसिपी डिटेलमध्ये शेअर करणारच आहे. पण तेव्हा काही कारणास्तव मला ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करता आली नाही. म्हटलं चला आज संकष्टी चतुर्थी आहे तर ही रेसिपी तुमच्याबरोबर आज शेअर करूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इकडे ना मी एक वाटी बदाम घेतले, ते तुकडे करून घेतलेत, बारीक तुकडे करायचे बदामाचे, आणि काजूचे सुद्धा मी तुकडे करून घेतलेले आहेत. तर इथे मी पिस्तासुद्धा घेतलेला आहे, बारीक तुकडे केले. आता तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स जे आहेत ना तर ते घेऊ शकता, कमी जास्त प्रमाण करू शकता. असं काही नाही आहे की मी एवढे घेतले तर तुम्ही एवढेच घ्यायला हवेत. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट घ्या आणि बारीक तुकडे करा. इकडे मी मनुके घेतले, एका मनुक्याचे दोन तुकडे करायचे, कट करून घ्यायचे. आणि बाजूला खजूर आहे, तर खजूर ना या सगळ्या प्रमाणापेक्षा जास्त घ्यायची. एक वाटी सगळं असेल तर तीन वाट्या तुम्हाला खजूर घ्यायची आहे. खजूरमध्ये जर बिया असतील तर त्या काढून घ्यायच्या. मी सीडलेस खजूर घेतलेली, त्याच्यामुळे मी याचे ना तुकडे करून फक्त घेतलेले आहेत. तर चला आता रेसिपी कशी करायची ते बघूया. तर आता ना मी इकडे एक चमचा तूप घातलेला आहे पॅनवरती, पॅन तापलेला आहे. आता याच्यावरती आपल्याला बदामाचे तुकडे घालायचे. बदामाचे तुकडे घातले की काजूचे सुद्धा तुकडे घालून घ्यायचे आहेत आणि पिस्त्याचे सुद्धा तुकडे मी घालून घेणार. आता काजू, बदाम आणि पिस्ता हे आपल्याला ना मंद गॅसवरती किंवा मीडियम आचेवरती ना चांगलं आपल्याला रोस्ट करून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचे आहेत. डाग वगैरे पाडून घ्यायचे नाहीत किंवा करपवायचे नाहीत, नाहीतर मग चव चेंज होते. फक्त आपल्याला हे क्रंच आला पाहिजे याला आणि क्रिस्पी लागले पाहिजेत असं फक्त करून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा मोदक खाणार किंवा मग तुम्ही या मिश्रणाचे ना लाडूसुद्धा बनवू शकता. लाडू खाणार तर खूप जास्त टेस्टी लागतात आणि खायलासुद्धा मग मज्जा येते, कारण आपण याच्यामध्ये ना खजूर वापरणार आहोत. कुठल्याही प्रकारचा आपण पाक वगैरे करणार नाही, गूळ वापरणार नाही, साखर वापरणार नाही. तर खजूर कशी खूप जास्त नरम असते आणि मग तो क्रंच एक राहिला पाहिजे लाडूमध्ये, मोदकांमध्ये, म्हणून आपल्याला हे सगळं भाजून घ्यायचं आहे. भाजल्याच्या नंतर कसं हे जास्त दिवस टिकतातसुद्धा, म्हणून स्पेशली आपल्याला हे सगळं जे आहे ते भाजूनच वापरायचं आहे. तर आता दोन चमचे तूप घातल्याच्या नंतर मी इकडे खजूरसुद्धा घालून घेतली. आता खजूरसुद्धा तुम्हाला ना चांगले तुपावरती भाजून घ्यायचे आहे, सॉफ्ट करायचे आहे. आता सध्या कडक तुकडे वाटत आहेत तुम्हाला, पण हे अशीच भाजून घेऊन घेऊन ना तिला एकदम सॉफ्ट बनवायची, नरम करायची आणि मॅश करत करतच तिला ना आपल्याला पूर्णपणे तुपावरती चांगलं भाजून घ्यायचं आहे.
तर ही खजुराचा आपल्याला ना गोळा तयार करायचा आहे, कारण आपल्याला याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत लाडू बनवण्यासाठी किंवा मग मोदक बनवण्यासाठी. आज मी मोदक बनवते आहे, तर लाडूसुद्धा खूप छान बनतात. तुम्ही आता जरी तुम्हाला याचे मोदक नसतील करायचे, तुम्हाला वाटलं की लाडू करूया, तर तुम्ही सेम मिश्रणाचे तुम्ही लाडूसुद्धा बनवू शकता. जसं मी तुम्हाला सांगितलं की हा मी बाप्पाच्या प्रसादासाठी नैवेद्यासाठी हे मोदक केलेले होते ड्रायफ्रूटचे, पण तेव्हा मला काही शेअर करता आलं नाही. तर आता बघा तुम्ही खजुराचा जो आहे तो गोळा तयार झाला आहे चांगला. तुपावरती मी ते मॅश करून करून छान असा खजूर भाजून घेतला आणि नंतर मनुके टाकले. आता मिनिटभर आपल्याला हे सगळं परतून घ्यायचं आहे, म्हणजे थोडेसे मनुकेसुद्धा भाजले जातील. मनुक्यांना भाजायला जास्त टाईम लागत नाही, म्हणून ना खजूर पूर्णपणे तयार झालं की मग मनुके टाकायचे. आता हे मिश्रण तयार आहे. तर हे सगळं मी जिथे ड्रायफ्रूट्स काढले होते प्लेटमध्ये तर त्याच्यामध्येच हे काढून घेतलं. आता लगेच हात लावायचं नाही, कारण खजूर खूप जास्त गरम असतो, हाताला चटका बसण्याची शक्यता असते. म्हणून हलकं थोडंसं थंड झालं की त्याच्यानंतर याच्यामध्ये वेलची पूड घाला, जर तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाहीतर मग तुम्ही सुंठ पावडर किंवा जायफळ पावडर जरी घातली तरी चालेल. पण मी इथे ना जायफळ पावडर आणि सुंठ पावडर नाही घातली, वेलची पावडर घातलेली आहे. तर वेलची पावडर ना मला आवडते म्हणून मी वेलची पावडर घातली. सुंठ आणि जायफळ का नाही घातलं तर हे हे लाडू आहे ना किंवा मग हे मोदक आपण उपवासाच्या दिवशीसुद्धा खाऊ शकतो, पण जायफळ आणि सुंठ जर घातली तर खाऊ शकत नाही. तर हे मिश्रण मी चांगलं एकजीव करून घेतलं, सगळी खजूर आणि ड्रायफ्रूटचे तुकडे होते ते एकजीव करून घेतले, गोळा तयार केला. आता याचे आपल्याला मोदक बनवायचे आहेत. तर मोदकाच्या साच्याला ना पहिल्यांदाच फक्त हलकंसं तूप लावून घ्यायचं, चिटकत तर नाही पण लावायचं थोडंसं तूप, नंतर नाही लावलं ना तरीसुद्धा चालेल. आणि थोडं थोडं मिश्रण घेऊन ना प्रत्येक याच्यामध्ये ना असं दाबून दाबून घालायचं, कारण ना हे थोडंसं मिश्रण आहे ना, तुकडे आहेत याचे काजूचे बदामाचे, त्याच्यामुळे ना असं कठीण लागतं हाताला, पण काही प्रॉब्लेम येत नाही, झटपट असे मोदक किंवा लाडू बनले जातात. आता असं घालून साच्यामध्येच साचा जो आहे ना तो चांगला दाबायचा, म्हणजे त्याला मोदकाचा आकार येईल. एक्स्ट्रा जे आहे ते काढून घ्यायचं. खालच्या साईडनंसुद्धा खूप असं एकदम व्यवस्थित चांगलं करून घ्यायचं, म्हणजे मोदक पण उभा राहील व्यवस्थित. तर आपला इकडे मोदक तयार झालेला आहे, खूप छान मोदक झाले, खूप सुंदर झालेला आहे. आता याच प्रकारे ना मी बाकीचे सुद्धा मोदक बनवून घेते, पण मी सगळे मोदक बनवले नाहीत, कारण ना बाप्पाच्या आरतीचा टाईम झालेला होता. तर जेवढे मोदक बनले तेवढेच मी इथे तुम्हाला दाखवत आहे. तर अजून मिश्रण शिल्लक आहे त्याचेसुद्धा मी मोदक बनवून घेणार, काही लाडूसुद्धा बनवणार. पण खरं सांगू का, हे मोदक करायला ना खूप जास्त सोपे आहेत आणि झटपटसुद्धा होतात. आणि एकदा नक्की ट्राय करा, हेल्दी ऑप्शन आहे. खजूर, काजू, बदाम आणि पिस्ता हे आपल्या शरीरासाठी खूप जास्त फायदेमंद आहेत. आणि खजूर तर तुम्हाला माहीतच आहे, रक्त कमी झालेलं असेल, अशक्तपणा आलेला असेल तर हे सगळं खजूर खाल्ल्याने, मनुके खाल्ल्याने आपल्या अंगात रक्तवाढ होते, ते सगळ्यांनाच माहीत आहे. तर तुम्हाला मोदक कसे वाटले मला सांगायला विसरू नका. उद्या भेटते, बाय.